दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड दत्त मंदिर सिग्नलजवळ एका गंभीर अपघाताची घटना घडली आहे. मनपा सिटीलिंक बस क्रमांक MH 15 GV 7716 जी Nashik रोड बसस्थानकावरून बारदान फाट्याच्या दिशेने जात होती. अचानक ब्रेक फेल झाल्याने समोर चाललेल्या ST महामंडळाच्या बस क्रमांक MH 20 BL 4045 नवापूरकडे जात असलेल्या बसला मागून धडकली. या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बसमधील काही महिला प्रवासी व सिटीलिंक बस चालक गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी त्वरित हस्तक्षेप करत जखमींना Nashik रोडच्या नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. यावेळी जखमी असलेले सिटीलिंक बस चालक व वाहक यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
माझे नाव विक्रम कोकतरे.
हं.
माझी गाडी 202 रूटची होती आणि ती दत्त मंदिरवरून निघाल्याच्या नंतर पुढे गाडीचा ब्रेक न लागल्यामुळे ड्रायव्हरने आवाज दिला.
हां. हां.
त्याच्यामुळं आम्ही आणि आवाज देताना अचानक पुढच्या गाड्या जाऊन ठोकली.
बरं. प्रवाशांना जास्त लागलेलं आहे का?
हा एक भरोसा लागले, त्या नाकाचा लागला.
बरं. नाकाला गाडी कुठं चालली होती?
हो. गाडी 202 बारदान फाट्याला चालली.
बारदान फाट्याला चालली होती. ठीक.
गाडीचं सिलेंडर फुटलं ते, त्याच्यामुळे ब्रेक फेल झाल्यामुळं गाडी धडक झाली.
बरं. प्रवाशांना काही लागलं आहे का गाडीतल्या?
या एक प्रवाशाला लागली.
एका प्रवाशाला लागलेलं आहे.
हो.
बरं, ठीक.
डॉक्टरांनी सिटीलिंक बस चालकाला काही आर्थिक चाचण्या करण्याचा सल्ला दिलाय. या अपघाताने सिटीलिंक व ST महामंडळाच्या बसच्या देखभाल व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय, कारण अशा घटना सतत घडत आहेत. सिटीलिंक बसच्या वारंवार होणाऱ्या अपघातांबाबत नागरिकांनी अनेकदा तक्रारी केल्या आहेत, मात्र प्रशासनाने यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर सिटीलिंक बसने रिक्षाला धडक दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि आजचा अपघात टाळला असला पण वाहन चालकांच्या निष्काळजीपणामुळे अपघात घडल्याची चर्चा नागरिकांमध्ये जोरात सुरू आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.